नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी एक तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. पुण्यातील प्रसिद्ध असलेली लेणी म्हणजे पाताळेश्वर लेणी. म्हणजे आता आपण सध्या उभा आहे पाताळेश्वर लेणी या ठिकाणी. ही लेणी आपल्याला जे एम रोड म्हणजे जंगली महाराज रोडवरती पाहायला मिळते. म्हणजे प्रॉपर पुण्यामध्ये म्हणजे शिवाजीनगरमध्ये आपल्याला ही लेणी पाहायला मिळते. पूर्ण भीडभाडचा एरिया आहे. अशा एरियामध्ये आपल्याला ही जुनी वास्तू पाहायला मिळते. तर चला, ही आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ पाहत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पाहूया.
मित्रांनो, आतमध्ये आल्यानंतर आपण पाहू शकता इथे आपल्याला खूप मोठे वडाचे झाड पाहायला मिळते. मित्रांनो, लेणीकडे जाताना पहिले आपल्याला पुरातत्व खात्याने तयार केलेले गार्डन पाहायला मिळते. त्यानंतर समोरच आपल्याला लेण्या पाहायला मिळतात. काही पायऱ्या उतरल्यानंतर आपण समोरच पोहोचतो नंदी मंडपापाशी.
मित्रांनो, आतमध्ये आल्यानंतर आपण पाहू शकता एक दगडामध्ये कोरलेले एक दगडी मंडप पाहू शकता. इथं नोटीस सुद्धा लिहिलेली आहे की हा नंदीचा मंडप कोसळण्याची शक्यता आहे, तर यापासून लांब राहा. तर आल्यानंतर तुम्ही पण सावध राहा इथे. तर आतमध्ये पाहू शकता पूर्णपणे दगडामध्ये कोरलेले काम पाहू शकता. आतमधल्या साईडने पण खांब आहे आणि यामध्ये एक आपल्याला नंदी पाहायला मिळतो, म्हणून याला नंदी मंडप सुद्धा म्हटलं जातं. आणि याच बाजूला आपल्याला एक एका साईड कोपऱ्यातला एक नंदीची मूर्ती पाहायला मिळते. ही एका साईडला ठेवलेली आहे. वर याच्यावरती बारीक कोरलेले गळ्यातली माळ, घंटी वगैरे तुम्ही पाहू शकता. जबरदस्त अशी कलाकृती आपल्याला इथे पाहायला मिळते. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता कमीत कमी दहा फुटापेक्षा जास्त अंतर आहे की जे की दगडामध्ये कोरलेले आहे. पूर्ण दगडी बांधकाम आहे व पाहायला सुद्धा खूप भारी सुद्धा वाटते.
पूर्णपणे आपल्याला कातळ्यामध्ये कोरलेले हा नंदी मंडप पाहायला मिळतो व नंदी सुद्धा खूप भारी वाटते हे असे पाहून. हे नंदी मंडप आहे, त्याच्या आजूबाजूला तुम्ही पाहू शकता दोरीने पूर्णपणे कंपाऊंड केलेलं आहे, तर कोणी आतमध्ये जाऊ नये म्हणून यासाठी. तर आतमध्ये जाण्यासाठी सक्त मना आहे. तर आम्ही बाहेरूनच नंदीचं दर्शन घेतलं आणि या साईडला आता आतमध्ये जाणार आहे. आतमध्ये आपल्याला शिवलिंग व त्याच बाजूला, अ, बाकीच्या कलाकृती आपल्याला पाहायला भेटणार आहे. चला आतमध्ये जाऊया. प्रवेशद्वारामधून एंट्री केल्यानंतर समोरच आपल्याला भव्य असा सभामंडप पाहायला मिळतो. थोडंसं आतमध्ये आल्यानंतर आपल्याला समोरच आपल्याला सुंदर अशी शिवलिंग पाहायला मिळते. शिवलिंगाच्याच बाजूला आपल्याला एक गणपतीचं मूर्ती सुद्धा पाहायला मिळते. चला त्याचं सुद्धा दर्शन घेऊया. व त्याच बाजूला आपल्याला सुंदर अशी पार्वतीची मूर्ती सुद्धा पाहायला मिळते. देवी देवांचे दर्शन घेऊन आम्ही निघालो प्रदक्षिणा घालायला. प्रदक्षिणा घालताना आम्हाला समोरच राम, सीता, लक्ष्मण यांची मूर्ती पाहायला मिळाली. यांचे दर्शन घेतल्यानंतर आम्ही आलो मंदिराच्या पाठीमागच्या साईडला. मित्रांनो, मंदिराच्या पाठीमागच्या साईडला एका कोपऱ्याला पाहू शकता अर्धवट इथे काम करण्यात आलेलं आहे. हे पाहिल्यानंतर आपल्याला समजू शकते की पहिल्या काळी काम कशा पद्धतीने करत असेल. मित्रांनो, आपल्याला इथेच त्रिपुरासुराचे अर्धवट चित्रण पाहायला मिळते.
मित्रांनो, राष्ट्रकूट राजा कृष्ण यांनी इसवी सन आठाव्या शतकात या लेणीचे खोदकाम करण्यात आलेले आहे. मित्रांनो, मंदिराच्या बाहेर आल्यानंतर डाव्या बाजूला तुम्ही पाहू शकता एक छोटीशी खोसरी खोदण्यात आलेली आहे.
मित्रांनो, अशा पद्धतीने आपले पाताळेश्वर लेणी ही पूर्णपणे पाहून झालेलं आहे. मला तर खूप आवडली. याच्यात पूर्णपणे दगडात कोरलेले ही वास्तू आहे, तर खूप जुनी वास्तू आहे आणि खूप इथं आपल्याला शांततासुद्धा पाहायला मिळते मिळते कारण एवढ्या आजूबाजूला एवढा गोंधळ असतो गाड्यांचा वगैरे, पण आतमध्ये गेल्यावर खूप शांत व थंड वारा आपल्याला इथं, म्हणजे थंडगार वातावरण आपल्याला तिथं पाहायला मिळतं. आतमध्ये शिवलिंग वगैरे खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला पाय पाहायला मिळते आणि मन पूर्णपणे प्रसन्न होऊन जाते. तर तुम्ही पण एकदा या, व्हिजिट करा, तुम्हालाही सु तुम्हाला सुद्धा खूप भारी वाटेल. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओ व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.